आणि आहे प्रत्येक बोर्डामध्ये त्या त्या धर्माचा सीओ असायला पाहिजे. राम मंदिरामध्ये कलेक्टर त्यांच्या सीओ आहे, ऑफिसर, ते हिंदू असायला पाहिजे. हे सर्व ठिकाणी लिहिले आणि त्याच्यात काही हे नाही ना, कारण हिंदू धर्माची माहिती त्या हिंदू ऑफिसरला राहील, ख्रिश्चन धर्माची माहिती त्या ख्रिश्चन धर्माला राहील, सरदारजी आपले शीख बांधवांची गुरुद्वाराची माहिती त्यांना राहील. इथे तर मुस्लिम सीओला डेप्युटी सेक्रेटरीच्या रँकचा माणूस त्यांनी दिलं, तिथे आता मॅन्डेटरी काढून त्यांनी सांगितलं सीओ राहतील, त्याच्या मुसलमान होणं कंपल्सरी नाही. फक्त इथेच इक्वल लॉ नाही, 14ला होऊन. आणि दोन महिला राहतील, त्याच्यात महिला कोणत्या समाजाचे राहतील हे त्याच्यात लिहिलेलं नाही. आता महिला आहे आज, त्याची प्रोव्हिजन आहे. मग दुसरा त्यांनी काय केलं की ट्रिब्युनल एक कोर्ट आहे. पूर्वी मालकी हक्काच्या काही जर असा काही वाद असला तर ट्रिब्युनलमध्ये त्याचे डिसिजन होत होते, लोकांना ते सिद्ध करावा लागत होता. आता त्यांनी ट्रिब्युनलचे पॉवर काढून कलेक्टर साहेबांना देऊन टाकले की कलेक्टर will decide की प्रॉपर्टी वक्फची आहे का नाही. आता माझ्यापेक्षा जास्त तुमचा अनुभव आहे, कलेक्टर साहेब कोणाची ऐकतील का? शासनाच्या विरोधात त्यांचा निर्णय घेण्याचा हिंमत आहे का? म्हणजे शासनाचा इंटरफेरन्स वक्फ बोर्डामध्ये येणारच आहे, म्हणजे त्याला आपण टाळू शकत नाही. हा नवीन कायद्यामध्ये त्यांनी तरतूद केली की कलेक्टर साहेबांचा त्याच्यात इंटरफेरन्स येईल, म्हणून सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याच्यावर इंटेरिम स्टे दिलेला आहे की कलेक्टरने याच्यात इंटरफेअर करू नये. त्यानंतर तो जे ट्रिब्युनल होता तो कोर्ट आहे, तर लहान कोर्ट आणि डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये त्याच्या विरोधात जाता येत नव्हता. यांनी असा पसरवला की ट्रिब्युनलचा इतका भारी मोठा दर्जा आहे की कुठेही कोर्टामध्ये त्याला चॅलेंज नाही. नाही, हायकोर्टामध्ये चॅलेंजची प्रोव्हिजन सुरुवातीपासून आहे, पण त्यांनी खोटा प्रचार केला. आजही हायकोर्टाला ते कागदपत्र मागून ते मालकी हक्काबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार आहे. आता त्यांनी काय केला, लहान कोर्टामध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये कोणी येऊ शकतो आणि तिथे दावा दाखल करू शकतो. म्हणजे आपल्या भारतामध्ये एक सर्वे आला की लाखो पोस्ट आपल्याकडे जजेसची रिक्त झालेली आहे आणि त्यांच्यावर आणखीन बोजा हे टाकताय की वक्फसुद्धा सांभाळा. म्हणजे जे आज आपण दावा दाखल करतो एक माणूस, त्या माणसाच्या पुतण्याला त्याचा निर्णय मिळतो, इतका विलंब होतो, 10-10, 20-20, 25-25 वर्ष. तर असे खटले चालले तर वक्फची जागेचा उपयोग कसा होईल? कारण कलेक्टरकडे कोणी तक्रार केली मालकी हक्काची आणि कलेक्टरने त्याच्यावर ते केस चालवण्याची ऑर्डर केली तर जोपर्यंत डिस्ट्रिक्ट कलेक्टर डिसिजन घेत नाही तोपर्यंत ती वक्फची जागेचा उपयोग होऊ शकत नाही. उदाहरणार्थ आपलं कब्रस्तान कमिटी, ईदगाह कमिटी, याबद्दल कोणी मालकी हक्काबद्दल दावा केला तर ती इन्कम जे आहे ते गरीब लोकांमध्ये ते वाटली जाते, ती थांबवण्यात येईल, कारण तो वक्फ जोपर्यंत राहणार नाही जोपर्यंत त्यांचा निकाल होत नाही. अशा पद्धतीने यांनी ते आपल्या संविधानमध्ये जे प्रोव्हिजन्स नाही आहे ते प्रोव्हिजन्स केल्या. मला असं वाटतो की आज त्यांनी एक वीट काढली मुस्लिम वक्फ बोर्डची, उद्या बाकीचे लोकांनाही सुरक्षा राहणार नाही असं माझं म्हणणं आहे. कारण हे इंटरफेरन्स आहे आणि अनेक तज्ज्ञ, कायदे तज्ज्ञांची याच्यावर आपण व्याख्या ऐकली असेल की कोणताही कायदा हा संविधानाच्या विरोधात आपण करू शकत नाही. म्हणून आम्ही आपल्याद्वारे आणि विशेषतः आमच्या नॉन मुस्लिम बंधू भगिनींना हे सांगू इच्छितो की हा कायदा यासाठी जे आम्ही लढतोय, लढा देतोय, आपले सोबत आहे, आम्ही आमच्या सोबत आहे असं समजून आम्ही लढतोय की हा हिंदू मुस्लिमचा वाद नाही, हा पॉलिटिकल हक्क त्याला मिळू शकतो. म्हणजे 12 वर्षावाल्याला तुम्ही मालकी हक्क देता आहे आणि 100-200 वर्षापासून जी जागा औकाफची आहे आणि वक्फसाठी मुस्लिम समाजाच्या उपयोगाची आहे ते तुम्ही सांगता सरकारकडे जमा होईल. कारण पूर्वी राजे महाराजे जे होते आपले, ते हिंदू असो मुसलमान असो, मोगलांनी हिंदू बांधवांना मंदिरांची जागा दिली. टिपू सुलतानने किती मंदिर तिथे कर्नाटकमध्ये बांधून दिले. इथे अनेक लोकांनी, शाहू महाराजने तिथे मुस्लिम बोर्डिंग दिली. शिवाजी महाराजांनी रायगडवर मशीद बांधली, कागदपत्र आहे का त्याचे? त्यांनी सांगितलं की ज्यावेळी रायगड किल्ल्यावर साहेब गेले छत्रपती महाराज, तो त्यांनी मंदिर पाहून सांगितलं की मंदिर तर बांधून घेतला, माझे मुस्लिम सैनिकांसाठी मशीद कुठे आहे? मग आपली स्वतः समोर जाईल, समोर तिथे माझ्या डोळ्यासमोर तिथे बांधा. इतिहास आहे, खरा इतिहास आहे, आजही ती जागेवर आहे. तिचे कागदपत्र आहे का? मग ते तोडणार का ते शिवाजी महाराजची बनवलेली ती मशीद? असे लोकांनी जे आपल्याला दान केलेले आहे ते बाय तोंडी असो, बाय रिटर्न असो, हे सर्व आहे. वक्फ बाय युजर या क्षणापासून पुढे ते चालू राहणार नाही. असेल तर तो इलिगल असेल, कारण आज कागदपत्र वगैरे, स्टॅम्प ड्युट्या वगैरे सर्व आलेले आहे. पूर्वी असं कुठे होता? महाराजने सांगितलं ही जागा दिली दिली, ह्या गाव दिला, जागीरमध्ये दिला, तर ते कागदपत्र कुठे आहे? तर अशा पद्धतीने आपल्याद्वारे आम्ही आमच्या सर्व हिंदू बांधवांना, नॉन मुस्लिम बांधवांना हे कळू इच्छितो की ही लढाई आमची हिंदू मुस्लिम नाही, उलट हिंदू समाजाचा जो साथ मिळालेला आहे तो ऐतिहासिक क्षण या भारताच्या इतिहासामध्ये त्याची नोंद होणार आहे. आणि म्हणून आपण या चर्चासत्रामध्ये एक लहान सहान काही आमची माहिती आहे ते आपल्यासमोर ठेवण्याचा आम्ही प्रयत्न केला.
ताई, याच्याने फक्त काही मुस्लिम समाजालाच या प्रॉपर्टीचा फायदा होईल असा नाही. जर एखादी वक्फच्या जमिनीचा डेव्हलपमेंट झाला, त्याच्यावर काही इन्कमचा सोर्स झाला आणि त्याच्यानंतर त्या पैशामुळे हॉस्पिटल बांधण्यात आले किंवा प्याऊ तयार करण्यात आले किंवा शेल्टर होम तयार करण्यात आले, तर त्याला जातपातची काही कैद नाही. का मुसलमानांचं पिण्याचं पाणी आहे, हा फक्त मुसलमानाचं चॅरिटी हॉस्पिटल आहे, ते चॅरिटी हॉस्पिटल सर्व समाजासाठी असेल. म्हणजे असा नाही का फक्त मुस्लिम समाजाला त्या इन्कमचा फायदा होईल असा नाही आहे. आता लाडकी बहीण योजनेचा, विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपचा बोजा हा राज्य सरकारवर आहे. तर आपल्याकडे अशी वक्फची जमीन जर डेव्हलप झाली आणि त्याच्यामुळे मुस्लिम जे विधवा आहे किंवा त्यांना कोणताही सहारा नाही, अशा लाडली मुस्लिम बहिणीला जर तिकडनं मंथली जर काही असा मानधन सुरू झाला तर ऑटोमॅटिक आमच्या हिंदू लाडली बहिणीचा टक्का तिथे वाढेल, राज्य सरकारची तिजोरीवर बोजा कमी होईल आणि मुस्लिम समाजाच्या विधवा महिलांना वक्फ बोर्डातून जे कमी होईल त्याच्यातून देण्यात येईल. म्हणजे एका प्रकारे समाज हा बोजा राज्य सरकारवरून स्कॉलरशिपचा बोजा कमी होऊ शकतो, अशी याच्यात तरतूद आहे. तर आपले सर्वांचे आभार. मी आता आपल्या चर्चासत्रासाठी हा सेशन खुला करतो. आपण सर्व विद्वान आहे, ज्ञानी आहे, आपण आपले विचार मांडू शकतात. आपल्या मनामध्ये काही विचार असतील, असे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा आमच्या वक्फ बोर्डाचे मेंबराला आपण विचारू शकतात.